अरे तू समजतोस ती शांती नाही रे, अरे तुझ्या मनातली शांती.
मग ते माझ्या मनातच राहते शांती.
अरे देवा, काय करू याच? अरे नाही नाही
काय झालं?
बालका, मला तुझ्या घरात कसला तरी वास येतोय.
हा ए कोणा सोडला बे वास? ए बुवा खारखा बदामा खातेस ना आमच्या घरी येऊन वास सोडते? साला लावू का पावडर?
अरे तू समजतोस तो वास नाही रे, तो वास नाही.
मग हा
वास म्हणजे तुझ्या घरावर कसला तरी प्रकोप आहे, राहू केतू.
कोणा रावल्या ना केतक्या? हे आमच्या घरी कायला घुसलं?
अरे तो राहुल्यानं केतक्या नाही रे.
हा
अरे राहू केतू म्हणजे तुझ्या घरावर प्रकोप, कोप आहे, कोप, अदृश्य आत्म्याचा, जसं काही काय म्हणतात त्याला, आग्या पिता.
हा आग्या बेंचा आमच्या घरी आहे बुवा आहे, काढ काढ तर काढ. हा
मग त्याला घराच्या बाहेर काढायचं आहे की नाही?
हो काढा काढा बुवा काढा त्याला आमच्या घराच्या बुवा काढा.
हा, मग त्यासाठी तुला माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल.
हा तुझ्या जाऊ दे आणि आधी तू माझ्या प्रश्नाचं उत्तर दे.
बरं बालका, विचार विचार.
हा पाण्यातला मासा झोपी जाते कसा? That is the point.
अरे वा, इंग्लिश बोवा नक्की होशील तू.
हो पाण्यातला मासा झोपी जाते कसा?
वा वा वा, अगदी सोपा प्रश्न विचारला, सोपा प्रश्न आणि सहज प्रश्न विचारला.
सोपा आहे. तीन तीन दिवस झाला मी शोधत आहे, मला नाही मिळाला तुला मिळाला?
अरे अगदी आमच्यासारख्या महान तपस्वीला हे असे छोटे मोठे प्रश्न म्हणजे काय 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 काय?
हो हा सांगा उत्तर सांगा.
पाण्यातला मासा.
मासा
अरे आता पुरी पेटी फुटून जाईल तुझ्या आवाजानं.
नाही पण मी म्हणून तर सूर बिघडतील नाही, पेलाव ना बाय मी.
मग महाराजांना म्हणू द्या.
हा बोल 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 बोल.
म्हणतात तानसेन.
आ
माझ्या मागवून म्हण.
बर ठीक आहे. आ मागे म्हण म्हणलं ना.
अरे तसा मागे नाही रे, मी समोर सूर लावलो की तू माझ्या सुराच्या मागे, म्हणजे इकडे नाही, सुराच्या मागे म्हणजे माझ्या मागे मागे म्हण.
हा सुराच्या मागे. आ मासा पाण्यातला मासा झोपी जाते कसा?
पाण्यातला मासा. वा वा, चांगले सूर लागतो. हा
म्हणजे पाण्यामध्ये बाज हातरलं कोणा?
अरे याचं काय करू देवा. कचकन किचकन. अरे तसं नाही बालका, पाण्यातला मासा झोपी जातो कसा?
मासा निजला कसा?
निचला नाही रे. अरे निचला नाही, पाण्यातला मासा झोपी गेला कसा?
पाण्यातला मासा पारीवर आला कसा?
अरे तू पाणीवर कशाला येईल माझ्या बाबा? अबे तू बदला बे बाबा, मी बोवा हो.
पाण्यातला मासा मग धुंडीमध्ये आला कसा?
All is well, all is well, all is well. अरे पाण्यातला मासा झोपी गेला कसा?
मासा
खावे त्याचा ठुसा तेव्हा कळे.
अबे हो, खावे त्याचा ठुसा तेव्हाकडे, पण चुरपून चुरपून खावे तेव्हा.
अरे तू चुरपून खा नाही तर चाटून खा, मला काय करायचं आहे बालका?
नाही, बरोबर आहे, बरोबर
हा. मग आता मी तुझ्या प्रश्नाचं उत्तर दिला, आता तू माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे.
दिला. हो. हे हो, हे बुवा, तुझी लुंगी मारली बुवा.
नाही नाही
हा, हे लुंगी आहे का अंदर काय आहे का असं काय?
नाही. अरे तू काय गंमत करतोस, चेष्टा करतोस? अरे हे आमचे वस्त्र आहे.
हा, हो, नाही, सांगा तुमचा प्रश्न बोला.
हा माझा प्रश्न, महत्वाचा प्रश्न, तो भुजंग राणे आणि तो मंदार राणे आणि तो टुगडुक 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 वकील काय करणार आहे?
हा, काय करणार हे मला माहित नाही, पण तो तुकडूक तुकडूक गोलेश्वर तो मंदार राणे आणि भुजंग राणे संध्याकाळी बगीच्यात भेटू बोलले. सद्गुरुनाथ महाराज की जय.
महाराज की जय. अरे हे मी म्हणायला पाहिजे, म्हणजे इथेच अध्याय संपला.
नाही, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे. उभे हात कोण्या भाषा हो मला कार्ट्या तुझ्यावरच बसले.
मग नाही तर काय?
खोबऱ्या मेन्याच्या जंगलातून गोवा आला म्हणते. तिला कीर्तन शिकवायला आला होता बुवा. मा तशी हे पोरगी अशी
बाबाजी.
मला कार्ट्या असा मार मारे ना का समजलीस हो तुम्हाला? कोणाचं लग्न पूर्ण तो ना चला बाप रे, दोन हजार रुपये किलो आहेत बे. संध्याकाळी दारू प्यावा जाऊ. भेटतोय शांते माझी हो. त्या त्या नवऱ्याच्या नावाची टिकली काढ आणि माझ्या नावाचं कुंकू लाव. आजही घरी ठेवतो मी तुले. हा कुठं गेली? बापरे, चप्पल दाखवतोस, घाबरतो का चप्पल आले मी? अशा काही चपला खाल्लो. हा दे तू मला भेट संध्याकाळी.